या नगरपालिका शाळा क्रमांक नऊ खडकी या शाळेने अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि विद्यार्थ्यांना दैनंदिन व्यवहारामध्ये जीवन कसं जगायचं याची माहिती या बाल आनंद मेळाव्यातून या ठिकाणी दिलेली आहे. या सर्व शिक्षकांचं या सर्व पालकांच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. ही आवडते मज मनापासून ही शाळा, जशी माऊली लाविते लळा आपल्या बाळा, तशी ही शाळा प्रत्येक पालकाला विद्यार्थ्याला आपल्या माऊलीसारखी वाटते आणि त्या माऊलीने जसं आपल्या बाळाला लळा लावावा तसा या शाळेने या विद्यार्थ्यांना लळा लावलेला आहे. आणि या मायेच्या प्रेमाच्या पोटी हे विद्यार्थी आणि पालक या ठिकाणी येतात, अतिशय आनंदाने या ठिकाणी बागडतात, खेळतात आणि या शाळेची उंची वाढवतात. त्याबद्दल या स सर्व बालकांचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना या बाल आनंद मेळाव्याच्या मनापासून शुभेच्छा देतो. आणि या ठिकाणी दैनंदिन व्यवहार कसे करायचे, हे जीवन जगताना अनेक अडचणी येतात आणि त्या अडचणी सोडवण्याचं कौशल्य या मेळाव्यातून मिळणार आहे. त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
परंपरा लावून धरलेली आहे, त्यांचंही मी अभिनंदन करतो. विद्यार्थीसुद्धा चांगल्या प्रकारे घडवलं आहेत, त्यामध्ये शिक्षकांचा मोलाचा वाटा आहे. त्यात हे असे विविध उपक्रम हे नेहमी आपल्याला यूट्यूबवर पाहायला मिळतात, त्यामध्ये मी नेहमी ब- पाहत असतो. जरी रिटायर झालो, दोन अडीच वर्ष झाले, पण हे कार्यक्रम मी आवर्जून पाहत असतो नगरपालिका शाळा नंबर नऊचे. तर आजही ती परंपरा टिकून आहे. विद्यार्थ्यांची प्रगती चांगली आहे. शैक्षणिक प्रगती फार सुधारण्याचा प्रयत्न आमच्या वारुळे मॅडम असतील, शिंदे सर असतील किंवा पवार मॅडम आहे, या सर्व शिक्षकांनी अतिशय मन लावून विद्यार्थी घडवलेले आहे. त्यांचं अभिनंदन करतो आणि आजच्या कार्यक्रमाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि मी इथे थांबतो.
आज नगरपालिका शाळा क्रमांक नऊ येथे बाल आनंद मेळावा आयोजित केलेला आहे. खरंच खूप छान उपक्रम आहे. मुलांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. विविध प्रकारचे स्टॉल मुलांनी लावलेले आहे. व्यावहारिक ज्ञान मुलांना मिळावं म्हणून आम्ही हा उपक्रम घेत असतो दरवर्षी. आणि येथील मुलांची खरंच गुणवत्ता देखील खूप छान आहे. विविध उपक्रमात मुलं उत्स्फूर्त प्रतिसाद देतात आणि खूप छान प्रकारे गुणवत्ता वाढलेली आहे या शाळेची. सर्व पालक, शिक्षक उपस्थित राहिले या कार्यक्रमासाठी. मुलांचा आनंद द्विगुणित केला, याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. धन्यवाद.
आज नगरपालिका शाळा क्रमांक नऊ येथे बालमेळावा आनंद याचं आयोजन करण्यात आलं. तर आम्ही या शाळेमध्ये भरपूर उपक्रम तसे घेत असतो आणि आज आप आमचे प्रशासन अधिकारी श्री थोरात साहेब तसे मुख्याधिकारी श्री जगताप साहेब यांच्या मार्गदर्शनाने आज आम्ही बाल आनंद मेळाव्याचे आयोजन आमच्या शाळेत केले आहे. या निमित्ताने आमच्या विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे स्टॉल आज मांडलेले आहेत. कुणी खाद्यपदार्थ मांडले आहेत, कुणी भाजीपाला. या निमित्ताने विद्यार्थ्यांचा व्यावहारिक ज्ञानाच्या कौशल्यामध्ये त्यांचा विकास होईल अशी आमची अपेक्षा आहे आणि गुणवत्ता वाढीसाठी आम्ही नेहमीच प्रयत्न करतो. यातून आमच्या शाळेचा पटही वाढलेला आहे. तसंच आमच्या कामावरती पालक, विद्यार्थी तसेच सर्व ग्रामस्थही खुश आहेत. याबद्दल आम्हाला आनंद वाटतो. धन्यवाद.
बाल आनंद मेळाव्याचा विषयी सांगितलं, त्या मुलांना खूप आनंद झाला आणि इथं आल्यानंतर ते खूप आनंदित झाले. त्यांनी सर्व पाहिल्यानंतर इथले स्टॉल वगैरे सर्व पाहिलं आणि त्यांना खूप आनंद झाला. ही परंपरा अशीच आम्ही पुढं कायम ठेवणार आणि मुलांना अशीच प्रगती करत राहू अशा शुभेच्छा देतो आणि थांबतो.